बाबासाहेबांनी तयार केलेल्या संविधानावर हल्ले केले जात आहेत असा आरोप शाहू महाराजांनी केला.
नाही, सन्माननीय शाहू महाराजांना कोणतरी बोल काहीतरी चुकीचं बोलायला भाग पाडतंय. खरं म्हणजे शाहू महाराजांच्याकडनं अशी अपेक्षा नाही आहे, ते माननीयच आहेत. अशा पद्धतीनं काँग्रेसच्या नेत्यांच्याकडून भाजपला बदनाम करण्याचा डाव आहे, नरेंद्रभाई मोदी यांना बदनाम करण्याचा डाव आहे. गेले अनेक वर्ष आपण पाहतो देशाची जी विकासाच्या दिशेने जी वाटचाल सुरू आहे ती या लोकांना बघवत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारचा आरोप या देशाचे सन्माननीय पंतप्रधानांच्यावर केले जात आहेत.
चारशेचा सिलेंडर बाराशे पर्यंत गेला, हीच मोदींची गॅरंटी आहे का, अशी खोचक टीका सतीश पाटील यांनी काल केलेली.
त्यांना आपण जाऊन विचारावा, पूर्वी सिलेंडर मिळत तर होता का? सिलेंडरचा ब्लॅक किती तुम्ही करत होता? आणि काँग्रेसच्या या नेत्यांनी स्वतः गडगंज होत गरीबाला किती त्रास पूर्वी दिलेला आहे. सिलेंडर हे म्हणजे आता तुम्हाला लाईनला उभा राहायला लागत नाही आणि खऱ्या अर्थानं सिलेंडर सबसिडी दाखवून तुम्ही त्याचा भ्रष्टाचार किती पूर्वी केला होता. देश आता सुखात चाललेला आहे, लोक आनंदी आहेत. तुम्हाला निश्चितपणे या निवडणुकीमध्ये तुमची जागा समजून येईल.
साहेब, अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे महायुतीला थेट पंतप्रधानांना कोल्हापुरात आणावं लागतं?
पंतप्रधान आहेत ते, स्वतःच्या उमेदवाराच्या प्रचाराला येतात, अशी कोणती गोष्ट लागते? निवडणूक सुरू आहे, पंतप्रधान ज्यावेळी येतील त्यावेळी निश्चितपणे मतदारांना आनंद होईल म्हणून येतात. आम्हाला कोणी घाबरायची कोणती गरज नाही आहे. या ठिकाणी कोल्हापुरातून शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादीच्या दोन्ही सीट निवडून आलेले आहेत आणि अशा प्रकारे जे कोणी बोलतायत त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळे बोलतात. आम्हाला कोणतीही काळजी नाही. पंतप्रधानांचं सर्वांनी या ठिकाणी स्वागतच केलं पाहिजे संपूर्ण देशानं आणि म्हणून अशा प्रकारचा संभ्रम पसरवण्याचा कोणी प्रयत्न करू नये.